अहो मंडळी, एकदा की नाही अशी झणझणीत आणि चमचमीत मिसळ तुम्ही करून तर बघा, तुमचे घरातील मंडळी, तुमचे मिस्टर पुन्हा कधीच बाहेर मिसळ खाणार नाहीत. इतकी छान ही मिसळ होते. जशी बाहेर मिसळ मिळते की नाही विकतची, त्याच्यापेक्षाही चमचमीत आणि भन्नाट अशी आज आपण मिसळ बनवणार आहोत. मिसळ बनवण्यासाठी की नाही मी एक सिक्रेट मसाल्याचा वापर केलेला आहे, तोही आपल्या घरातीलच काही साहित्यांमध्ये तयार केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. ही मिसळ बघून तुमची इच्छा होईल की चला आता पटकन व्हिडिओ कधी बंद होते आणि मी पटकन मिसळ बनवायला कधी जाते. तर इतकी सोपी ही रेसिपी आहे. ही जी मी मिसळ बनवलेली आहे ना, सहा ते सात लोकांसाठी बनवलेली आहे, तेवढ्याचं प्रमाण देते मी तुम्हाला. इथं एक पाव मोड आलेली मटकी घेतली आहे, म्हणजे पाव किलो मटकी घेतलेली आहे. आता की नाही आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. मटकी शिजवताना खूप जास्त शिजवायची नाहीये, थोडीशी शिजवायची आहे. त्यासाठी स्वच्छ मटकी धुवून घेतलेली आहे मी आधी. मटकी आज आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, तुम्ही पातेल्यातही शिजवू शकता. कुकरमध्ये मटकी घातलेली आहे, चवीनुसार मीठ, हळद घातली आहे थोडीशी आणि गरजेनुसार थोडंसं पाणी घालून की नाही फुल गॅसवरती की नाही एक शिट्टी काढून घेणार आहे मी. खूप जास्त शिजवायची नाही, खूप जास्त शिजवली ना त्याचा गारा होतो, त्यामुळे एकदम फुल गॅसवरती एक शिट्टी काढून लगेच गॅस बंद करायचा आहे. आता की नाही इथे मसाला बनवूयात आपण. आता इथे बघा थोडंसं मी खोबरं बारीक चिरून घेतलेलं आहे. खोबरं घातल्याने की नाही मटकीला खूप छान टेस्ट येते. तर इथे बघा मी की नाही हे खोबरं भाजून घेते थोडंसं तेलामध्ये, तेल थोडंसं घातलेलं आहे आणि खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हाच तो मी मसाला बनवणार आहे. बघा इथे आता वाटण, मिसळ बनवताना की नाही खोबरं घालायचं. बरेच जण काय करतात, फक्त कांदा आणि टोमॅटो भाजून घेतात, लसूण भाजून घेतात आणि त्याची पेस्ट बनवून घालतात. पण मी मिसळ बनवताना की नाही यामध्ये खोबरं, तीळ, कांदा, टोमॅटो हे सर्व घालते. इथे बघा आता दोन मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहेत मी आणि तेही आपल्याला भाजून घ्यायचे आहेत लालसर कलर येईपर्यंत. कांदा भाजून झाला की यामध्ये आता लसूण आणि अद्रकही मी घालून घेते आणि लसूण आणि अद्रक पण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. खूप कांदा जास्त करपवायचा नाही, नाहीतर मिसळला करपट वास लागतो. तर बघा इथं अशा पद्धतीने आपला हा कांदा भाजून झालेला आहे. याला की नाही आता मी काढून पूर्ण थंड करून घेणार आहे. आता या ठिकाणी की नाही बघा मी एक दोन ते तीन चमचे की नाही तीळ घेतलेले आहेत. तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही पांढरे तीळ किंवा मग देशी तीळ कुठलेही तीळ वापरू शकता. आता तिळासोबत थोडंसं धने पण तुम्ही भाजून घेऊ शकता. जर तुमच्याकडे धना पावडर नसेल ना तर थोडेसे धने, अख्खे धने तिळासोबत भाजून आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. पण मी आता धना पावडरचा वापर करते इथे, त्यामुळे आता तीळ आणि जे भाजलेलं खोबरं होतं की नाही ते आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आधी एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे त्याची. बघा पाणी न घालता आपल्याला हे सर्व बारीक करायचं आहे.
तीळ आणि खोबरं बारीक करून झालेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये की नाही लसूण, आलं आणि कांदा हे मी बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक पेस्ट बनवून घेतलेली आहे बघा. आता गॅसवरती कढई ठेवली, तेल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घालायचं, खूप जास्त कमी पण नाही घालायचं. तेल छान गरम झालं की जिरे मोहरी घालायची फोडणीला आपल्याला, कढीपत्ता आणि तेजपत्ता घालायचा आहे. तेलाचं प्रमाण इथं तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण मिसळ म्हटलं की तरी हवीच. तर मिसळला तरी येण्यासाठी की नाही थोडंसं तेलाचं प्रमाण मी जास्त वापरलेलं आहे, एखादा दोन चमचे जास्त एक्स्ट्रा घातलेला आहे नेहमीपेक्षा. आता इथे की नाही दोन एकदम बारीक चिरून कांदे घेतलेले आहेत. जितकं बारीक चिरता येईल ना तितकं बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा. तर इथे बघा दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा आपल्याला तेलामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे, गुलाबी रंगाचा होईपर्यंत. कांदा भाजून झाला की आता दोन टमॅटो बारीक चिरून घेतलेत. टमॅटो पण एकदम बारीक चिरून घेतलेले आहेत मी. टमॅटो पण आपल्याला की नाही भाजून घ्यायचा आहे. जेवढं होईल तेवढं टमॅटो आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे इथे आपल्याला. आता इथे बघा छान असं तेल सुटेपर्यंत टमॅटो आणि कांदा आपला भाजून तयार झालेला आहे. आता जे आपण कांदा, खोबरं, तीळ याचं वाटण केलं होतं की नाही ते घालून घेते मी आणि तेही आपल्याला की नाही भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. एक दोन मिनटं आपल्याला की नाही हे सर्व छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत हा सर्व मसाला मी भाजून घेतलेला आहे. इथे बघू शकता तुम्ही, इथे तुम्ही बघू शकता मसाल्याच्या बाजूला असं तेल सुटायला लागलंय, म्हणजे आपला हा मसाला जो आहे ना पूर्ण छान भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालूयात आणखी. एक चमचा मोठा लाल तिखट घातलेला आहे मी, आवडीनुसार कमी जास्त तुम्ही मसाले घाला. एक चमचा धना पावडर, पाव चमचा काळा मसाला घातलाय मी साठवणुकीचा, एक अर्धा चमचा छोटा की नाही हळद घातलेली आहे, एक चमचा गरम मसाला. हा जो मसाला आहे ना तो मी घरी बनवलेला आहे, सगळे खडे मसाले गरम करून की नाही ते बारीक करून घेतलेला आहे. आणि आता की नाही इथे बघा मिसळ मसाला वापरते मी साधारण दोन चमचे. मिसळ म्हटलं की थोडीशी तिखट पाहिजे, त्याशिवाय मिसळला चव नाही लागत. आणि पाव चमचा, छोटा पाव चमचा हिंग घातलेला आहे बघा. भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून पुन्हा एकदा आपल्याला हे छान असं मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. मसाले सर्व भाजून घ्यायचे. बघा इथे मस्त असे तेल सुटेपर्यंत हे मसाले मी सर्व भाजून घेतलेले आहेत. मसाला चांगला भाजणं खूप गरजेचं आहे, कच्चा मसाला ठेवायचा नाहीये. बघा ह्या मसाल्याच्या बाजूला असं तेल सुटतंय. आता की नाही बघा इथं आपली मटकी छान शिजून तयार झालेली आहे. खूप जास्त मटकी शिजवायची नाहीये बघा. फुल गॅसवरती मी एक शिट्टी काढून घेतली होती. बघू शकता तुम्हाला कळेलच किती मटकी शिजलेली आहे. आता मटकी आणि त्यातलं पाणी पण मी यात घालून घेणार आहे सर्व.
आणि वरून आता गरजेनुसार पाणी घालणार आहे. पाण्याचा वापर थोडासा जास्तच करते मी. गरम पाणी घालायचं, थंड पाणी नाही घालायचं. गरम पाणी करून की नाही इथं मी गरजेनुसार पाणी घालते. मिसळ असते ती थोडीशी पातळच बनवल्या जाते, त्यामुळे की नाही मी भरपूर असं पाणी घातलेलं आहे. बघा इथे की नाही ही जी मिसळ आहे ना, मी साधारण एक सहा ते सात लोकांसाठी मिसळ बनवलेली आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक दहा मिनटं की नाही मीडियम गॅसवरती याला की नाही छान उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. एक बघू शकता तुम्ही किती छान एकदम मस्त अशी तरी आलेली आहे आपल्या मिसळला. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. इथं मस्त अशी आपली ही मिसळ तयार झालेली आहे, झणझणीत मिसळ तयार झालेली आहे. तर इथे बघा मी फरसाण घेतलेला आहे, वरून मस्त अशी गरमागरम मिसळ, रस्सा आणि तरी घातलेली आहे. अशी जर तुम्ही मिसळ घरी बनवली ना तर तुमचे घरातील मंडळींना गॅरंटी देऊन सांगते की बाहेर मिसळ कधीच खाणार नाही, तुमच्या हातचीच मिसळ खातील, इतकी छान होते. इथे बघा मी दही, बारीक चिरून कांदा घेतलेला आहे, लिंबू आणि पाव. इथं आपली झणझणीत, चमचमीत आणि तर्रीदार मिसळ पाव तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की बनवा. रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.